नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर कोरियाकडून हायड्रोजन बॉम्बची चाचणी, लगतच्या देशात तीव्र भूकंपाचे हादरे, जगभरातून तीव्र निषेध. आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी भारत बहारीन यांच्यातल्या कराराला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पोलीस दलांमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह. स्मार्ट सिटी उपक्रम सर्वसामान्य माणसासाठी असून शहरांच्या शाश्वत विकासासाठी तो अत्यावश्यक, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विरोधकांच्या आक्षेपामुळे शेतकऱ्यांसाठी सौरपंप खरेदी प्रक्रियेला मुख्यमंत्र्यांची स्थगिती. आणि ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ रवाना. आता सविस्तर वृत्त. उत्तर कोरियानं अणुबॉम्बपेक्षा विनाशकारी असलेल्या हायड्रोजन बॉम्बची यशस्वी चाचणी केल्याची माहिती या देशाच्या वृत्तसंस्थेनं दिली आहे. उत्तर कोरियाच्या लगत असलेल्या भागांमध्ये पाच पूर्णांक एक दशांश रिक्टर तीव्रतेच्या भूकंपाची नोंद झाल्यानंतर उत्तर कोरियानं या चाचणीची घोषणा केली. या घोषणेनंतर जगभरातून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागल्या आहेत. जागतिक शांततेसमोर हे मोठं आव्हान असून ही कृती म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या ठरावांचं उल्लंघन असल्याचं दक्षिण कोरियानं म्हटलं आहे. जपाननं देखील या चाचणीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या चाचणीमुळे जपानच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाल्याचं जपानचे पंतप्रधान शिंझो अबे यांनी म्हटलं आहे. उत्तर कोरियाच्या या चिथावणीखोर कारवाईला योग्य उत्तर देण्याचा निर्धार अमेरिकेनं व्यक्त केला आहे. यापूर्वी उत्तर कोरियानं याच चाचणी स्थळावर दोन हजार सहा, दोन हजार नऊ आणि दोन हजार तेरा रोजी चाचण्या केल्या होत्या. त्यानंतर केलेल्या क्षेपणास्त्र चाचण्यांमुळे संयुक्त राष्ट्रांनी उत्तर कोरियावर लादलेले निर्बंध आजतागायत कायम आहेत. उत्तर कोरियाला अणुकार्यक्रमापासून परावृत्त करण्यासाठी अमेरिका, रशिया, चीन, जपान आणि दक्षिण कोरिया या देशांनी अनेकदा वाटाघाटी केल्या. मात्र या देशानं कोणालाही न जुमानता विनाशकारी अस्त्रांची निर्मिती सुरूच ठेवली आहे. ताज्या चाचणीनंतर अण्वस्त्राची संपूर्ण मालिकाच या देशाकडे उपलब्ध झाल्यामुळे आशिया खंडातल्या स्थैर्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. उत्तर कोरियाच्या हायड्रोजन बॉम्ब चाचणीमुळे संपूर्ण जगात प्रतिक्रिया उमटत आहेत. या संदर्भात आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून विश्लेषण केलं आहे.
उत्तर कोरियाकडनं केली गेलेली हायड्रोजन बॉम्बची टेस्ट ही संपूर्ण उत्तर पूर्व आशियातील सत्ता समतोलाच्या राजकारणावरती अतिशय दूरगामी आणि गंभीर परिणाम करणारी अशा स्वरूपाचं हे परीक्षण आहे. यामुळे संपूर्ण उत्तर पूर्व आशियामध्ये एक प्रकारची शस्त्रास्त्र आणि आण्विक स्पर्धा ही वाढीस लागणार आहे. ही टेस्ट त्यांनी जी केलेली आहे या टेस्टचं प्रामुख जे टार्गेट आहे किंवा मुख्य जो त्याचं टार्गेट आहे हे टार्गेट अमेरिका आहे असं उत्तर कोरियाने घोषित केलेलं आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे आहे की सध्या उत्तर पूर्व आशियामध्ये तीन प्रकारची प्रवाह आपल्याला दिसत आहेत की ज्यामुळे तिथलं राजकारण जे आहे, विभागीय राजकारण आहे, हे तणावपूर्ण बनलेलं आहे. पहिला जो त्याच्यातला प्रवाह आहे हा उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांच्यामधील संघर्षांचा. हा तणाव अतिशय पराकोटीला गेलेला होता आणि त्यांच्यामध्ये युद्धाची पण शक्यता होती, परंतु ऑगस्टमध्ये त्यांच्यामध्ये शांतता वार्ता झालेली आहे, परंतु त्याच्यातनं काही फार सफल किंवा फार सबस्टँटिव्ह असं काहीच बाहेर आलेलं नाहीये. दुसरा जो प्रवाह आहे तो चीन आणि जपानमधील संघर्षाचा आहे. सेनकाकू बंदरावरनं चीन आणि जपानमधले संबंध हे तणावपूर्ण बनलेले आहेत. आणि तिसरा जो प्रवाह आहे तो अमेरिकेचा ह्या एकंदरीतच विभागीय राजकारणामधील हस्तक्षेपाचा आहे. उत्तर कोरियाने ही जी न्यूक्लिअर टेस्ट केलेली आहे त्यामुळे कदाचित दक्षिण कोरिया, जपान हे देखील या शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये उडी घेऊ शकतात आणि त्याचबरोबर अमेरिकेचा ह्या भागामधला हस्तक्षेप हा मोठ्या प्रमाणावर वाढू शकतो. उत्तर कोरियाकडनं हायड्रोजन बॉम्बची टेस्ट जरी पहिल्यांदा केली गेलेली असली तरी यापूर्वी दोन हजार सहा, दोन हजार नऊ आणि दोन हजार तेरा मध्ये त्यांच्याकडनं तीनदा आण्विक चाचण्या केल्या गेलेल्या आहेत. परंतु यामध्ये आणखीन एक महत्वाचा प्रवाह आहे जो आपण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तो असा आहे की उत्तर कोरिया हा एक असा देश आहे की जो अण्वस्त्रांचा वापर ब्लॅकमेलिंगचं साधन म्हणून करतो आहे, सौदेबाजीचं साधन म्हणून करतो आहे. मग आम्ही जर हे हायड्रोजन बॉम्बची टेस्ट ही करत राहणार भविष्यामध्ये देखील आणि जर ती करायची नसेल तर आमच्यावरचे आर्थिक निर्बंध दूर करा आणि आम्हाला अब्जावधी डॉलरची मदत करा. अशा प्रकारे उत्तर कोरिया हा पूर्वीपासून सौदेबाजी करत आलेला आहे. त्यामुळे ही हायड्रोजन टेस्ट करण्यामागे सौदेबाजीचं राजकारण असल्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. एकंदरीतच सध्या या हायड्रोजन टेस्टमुळे संपूर्ण आशिया प्रशांत क्षेत्रातलं वातावरण हे तणावपूर्ण बनलेलं आहे आणि सर्व समविचारी देशांनी एकत्र येऊन यावरती गांभीर्याने विचार करणं आणि अण्वस्त्रांचा प्रसार हा थांबला कसा जाईल यासाठी विचार करणं खूप गरजेचं आहे.
माहितीबद्दल धन्यवाद सर. आंतरराष्ट्रीय दहशतवाद, संघटित गुन्हेगारी आणि अंमली पदार्थांच्या व्यापाराला आळा घालण्यासाठी भारत बहारीन यांच्यात झालेल्या कराराला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली इथं झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले. दहशतवाद आणि देशादेशांमध्ये जाळं तयार करणाऱ्या संघटित गुन्हेगारीला प्रतिबंध करण्यासाठी हा करार उपयुक्त ठरणार आहे. भारत बांगलादेश यांच्या दरम्यान सीमेवर लहान बाजार स्थापन करण्याच्या करारालाही मंजुरी देण्यात आली. या बाजारामुळे दोन्ही देशातल्या सीमावर्ती भागातल्या नागरिकांना स्थानिक उत्पादनांची खरेदी आणि विक्री करण्याची सोय उपलब्ध होणार आहे. सिंगापूर आणि भारत यांच्यात नागरी हवाई क्षेत्रामध्ये सहकार्य करण्याच्या करारालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. सिंगापूरमधल्या सर्वोत्तम विमानतळांसाठी वापरलेल्या तंत्रज्ञानाचा फायदा भारतातल्या विमानतळांच्या उभारणीसाठी आणि देखभालीसाठी करण्याच्या उद्देशानं हा करार करण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेनं केलेल्या शिफारसींनाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. अनौपचारिक अर्थव्यवस्थेचं औपचारिक अर्थव्यवस्थेमध्ये होणाऱ्या संक्रमणासंदर्भात चिंता व्यक्त करत या संघटनेनं या शिफारसी गेल्या वर्षी जून महिन्यात केल्या होत्या. चेक प्रजासत्ताक आणि भारतादरम्यान अवजड उद्योग क्षेत्रातल्या सहकार्यासंदर्भात झालेल्या कराराला केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजुरी देण्यात आली. भारतामध्ये सध्या अस्तित्वात असलेल्या चेक कंपन्यांच्या उद्योगांचं आधुनिकीकरण आणि द्विपक्षीय सहकार्याला चालना देण्याच्या उद्देशानं हा करार करण्यात आला होता. सातवं राष्ट्रीय महिला पोलीस संमेलन आजपासून केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या गुडगाव इथल्या अकादमीत सुरू झालं. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी या संमेलनाचं उद्घाटन केलं.
समाज जीवन के हर क्षेत्र में अपनी योग्यता, अपनी प्रतिभा, अपनी क्षमता के माध्यम से योगदान कर भारत को सशक्त बनाने में महिलाएं बहुत ही महत्वपूर्ण भूमिका का निर्वाह कर रही हैं। पर्याप्त प्रतिनिधित्व, मैं आरक्षण नहीं कहना चाहता हूं, पर्याप्त प्रतिनिधित्व महिलाओं का पुलिस फोर्स में होगा इस सरकार के रहते हुए।
स्मार्ट सिटीचा उपक्रम सर्वसामान्य माणसांसाठी असून शहरांना शाश्वत बनवण्यासाठी शहरं स्मार्ट करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईतल्या परळ इथं I T C Grand Central इथं स्मार्ट सिटी परिषदेचं आज सकाळी उद्घाटन करताना ते बोलत होते. नव्या तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर करून स्मार्ट सिटीचा विकास करता येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी प्रकल्पात राज्यातल्या दहा शहरांची निवड झाली आहे. या दृष्टीनं या संदर्भात चर्चा करण्यासाठी एका खाजगी वर्तमानपत्रानं या चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी सौरपंप खरेदीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे. खरेदी संदर्भात विरोधी पक्षांनी उपस्थित केलेल्या आक्षेपांची दखल घेऊन ही स्थगिती देण्यात आली आहे.
गुजरातमधल्या खरेदीचं मॉडेल अभ्यासण्यासाठी महावितरणचे संचालक सोमवारी गुजरातमध्ये जाणार असून त्यानंतर यासंदर्भातले दस्तावेज मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात येतील. कंपनीबरोबरच्या करारालाही तोपर्यंत स्थगिती मिळाली आहे. राज्यातल्या अठरा दुष्काळग्रस्त जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना दहा हजार सौरपंप वाटण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. त्यानुसार जुलै दोन हजार पंधरामध्ये जागतिक निविदा काढण्यात आल्या. सुमारे अडुसष्ट कंपन्यांनी यासाठी अर्ज केले. त्यातून महावितरण आणि जैन इरिगेशन सिस्टीम पात्र ठरले होते. ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली. मात्र जैन इरिगेशनचे पंप आणि शेजारच्या गुजरात राज्यामधले सौरपंप यांच्या किमतीत बरीच तफावत असल्याचा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी हिवाळी अधिवेशनात केला होता. आज पत्रकार दिन. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ याच दिवशी रोवली. दर्पण हे पहिलं मराठी वर्तमानपत्र सुरू करून जांभेकर यांनी मराठी वृत्तपत्र व्यवसायाचा पाया रचला. ब्रिटिश सरकारविरोधात जनजागृती करण्यासाठी तसंच समाज सुधारणा करण्यासाठी वृत्तपत्र हे सर्वोत्तम माध्यम असल्याचं ओळखून त्यांनी दर्पणच्या माध्यमातून लोकशिक्षणाचं काम हाती घेतलं. राजा राममोहन राव यांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. त्यांच्याप्रमाणेच महाराष्ट्रात प्रबोधन घडवून आणण्यासाठी त्यांनी पत्रकारितेची कास धरली. महाराष्ट्रात लोकचळवळीची सुरुवात करणारे आद्य पत्रकार अशी त्यांची ओळख निर्माण झाली.
पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांच्या या महान कार्याचा गौरव करण्यासाठीच आजचा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
जवळपास दीडशे ते दोनशे वर्षाची परंपरा असलेल्या या मराठी पत्रकारितेचं स्वरूप सध्याच्या काळामध्ये प्रचंड व्यावसायिक झालेलं आहे आणि हे व्यावसायिक स्वरूप असतानाही त्यातील मराठी पत्रकारांवरच्या एकूण स्थितीबद्दल आता विचार करण्याची वेळ आली आहे.
या दिनानिमित्तानं ज्येष्ठ पत्रकार प्रसाद मोकाशी यांनी दूरध्वनीवरून संवाद साधला.
कारण दिवसागणिक किंबहुना अनेक घडामोडी ज्या घडत असतात दिवसामध्ये त्या सगळ्या ताबडतोबीने आपल्या वाचकांपर्यंत किंवा दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न विविध माध्यमातून केला जात असतो. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्यांच्यातली ही स्पर्धा ही आता अधिकाधिक तीव्र होऊ लागलेली आहे. त्याच वेळेला पत्रकारांच्या वेतनाचा प्रश्न आणि पत्रकारांच्या सुरक्षिततेचाही प्रश्न सध्या महत्वाचा झालेला आहे. कारण पत्रकारांना वेतन मोठ्या प्रमाणात मिळतं असं कुठेही नाही, किंबहुना पत्रकारितेत आलेल्या कंत्राटी पद्धतीमुळे तुटपुंज्या वेतनावरती पत्रकार वेगवेगळ्या चॅनेलमध्ये किंवा वृत्तपत्रांमध्ये काम करत आहेत. पत्रकारांच्या असलेल्या वेतन आयोगाच्या बाबतही अनेक अडचणी अजूनही सुटलेल्या नाहीत. न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्यावर अधिक बोलणं योग्य होणार नाही. पण पत्रकारांना वेतन पुरेसं मिळतं का हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहिला आहे. त्याचबरोबर पत्रकारांना असणारी सुरक्षितता हाही एक कळीचा मुद्दा झाला आहे. पत्रकारांवरती काम करत असताना अनेकदा त्यांच्यावरती राजकीय पक्षांकडून किंवा समाजविघातक व्यक्तींकडून हल्ले होण्याचे प्रसंग गेल्या काही वर्षांमध्ये वारंवार होऊ लागलेले आहेत. त्याची आकडेवारी आलेली आहे. त्यासाठी पत्रकारांवरती होणारे हल्ले रोखण्यासाठी, मीडिया हाऊसेसवरती होणारे हल्ले रोखण्यासाठी एक कायदा असावा, एक विधेयक असावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्या दृष्टीने वारंवार पत्रकारांच्या संघटनांकडून ही मागणीही होते. पण पत्रकारांना अद्याप कोणत्याही प्रकारचं संरक्षण नसल्यामुळे पत्रकारांना आपल्याच जीवाच्या भीतीने किंबहुना पत्रकारांना आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेचा विचार करून काम करावं लागतं. यासाठी पत्रकारांमध्ये असणाऱ्या काही अनिष्ट प्रथा रोखण्याची गरज आहे आणि या प्रथा रोखण्यासाठी पत्रकार संघटनांनी पुढाकार घेतला पाहिजे. हा जर पुढाकार घेतला आणि पत्रकारितेतील अनिष्ट प्रथा आणि चुकीच्या व्यक्ती या जर रोखल्या गेल्या, त्यांची प्रवृत्ती रोखली गेली तर खऱ्या पत्रकारांसाठी चांगला हल्ला विरोधी कायदा होऊ शकतो आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे.
या निमित्तानं राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पत्रकार दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं विशेष कार्यक्रम झाला. शहरातल्या गुणवंत आणि विकासात्मक लिखाण करणाऱ्या पत्रकारांचा यावेळी पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू यांच्या हस्ते सत्कार झाला. गडचिरोली जिल्ह्यातल्या नक्षली चळवळीचा मुख्य सूत्रधार आयतू याच्या आत्मसमर्पणामुळे जिल्ह्यातल्या नक्षल चळवळीला खिंडार पडला आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी ही माहिती दिली. आयतूनं केलेल्या नक्षली कारवायांमुळे अनेक पोलीस शहीद झाले. काही दिवसांपूर्वी तेलंगणा पोलिसांसमोर आयतू शरण आल्यानं जिल्ह्यातल्या नक्षली चळवळीला मोठा हादरा बसला आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर इतर नक्षलवादी शरण येण्यासाठी गडचिरोली पोलिसांशी संपर्क साधत असल्याचं पाटील यांनी सांगितलं. संपूर्ण जगात भारताची विश्वासार्हता वाढल्यामुळे अनेक देश भारतात गुंतवणूक करण्यासाठी तयार होत आहेत, असं मत भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू यांनी व्यक्त केलं. केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजना या विषयावर लातूरमध्ये काल जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. सामान्य माणसाला बँकेशी जोडण्याचं काम जनधन योजनेच्या माध्यमातून केलं गेलं, तसंच त्यांना सामाजिक सुरक्षा देण्यासाठी विमा योजनाही लागू केली. त्याचबरोबर स्वच्छ भारत स्वस्थ भारत, बेटी बचाव बेटी पढाव यासारख्या केंद्र पुरस्कृत योजनांची माहिती जाजू यांनी यावेळी दिली. गावाच्या विकासाची जबाबदारी सरपंचावर असते, त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व योजना, सरकारची धोरणं तसंच स्वच्छतेबाबत सरपंचांची जनजागृती व्हावी या हेतूनं सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं काल ग्रामविकासामध्ये सरपंचांचं योगदान या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा आयोजित केली. या कार्यशाळेचं उद्घाटन राज्याच्या स्वच्छता सहाय्य संस्थेचे संचालक बी के सवाई यांनी केलं. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीनंतर अनेक नवीन चेहऱ्यांना ग्रामविकास योजना राबवताना अडचणी निर्माण होत होत्या. या अडचणी दूर करण्यासाठी ही कार्यशाळा होती. कार्यशाळेमध्ये निर्मल ग्राम, हगणदारी मुक्त गाव, स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा तसंच रासायनिक शेती बंद, सेंद्रिय शेती, पाणी जिरवा पाणी साठवा अशा विविध योजनांसंदर्भात उपस्थितांनी मार्गदर्शन केलं. रायगड जिल्ह्यातलं मुरुड हे जागतिक पर्यटन स्थळ. या मुरुडमध्ये नव्यानं उभी राहिलेली मामाची वाडी आता पर्यटकांसाठी आकर्षणाचा विषय ठरू पाहत आहे. मुरुडचा निळाभोर समुद्र, त्याची गाज अनुभवतानाच निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद लुटता येतो तो मामाच्या वाडीत. ही जुनीच नारळी पोफळीची बाग, तिला देखणं रूप दिलंय केणे मामांच्या भाच्यानं. या वाडीत बांबूची घरं जशी दिसतात आणि सारवलेलं अंगणही दिसतं. पाण्याचे वाहणारे पाट, गोठा यामुळे वाडीला ग्रामीण साज तर चढला आहेच, पण इथं बैलगाडीतून फेरफटकाही मारता येतो. चुलीवरच्या खमंग जेवणाचा आस्वाद घेता घेताच केणे मामांशी गप्पा मारता येतात.
कंदिलांचा आम्ही एक वेगळ्या प्रकारे इकडे उपयोग केला आहे. त्याप्रमाणे जुन्या घरामध्ये आपले रॉकेलचे दिवे होते, त्याप्रमाणे आपण इथे त्याच दिव्यांचा वापर करून आपण इथे सुशोभित केलेला आहे. त्याचा पण रात्री आनंद खूप चांगल्या पद्धतीने घेता येईल.
मुरुड नगरपालिका दरवर्षी मुरुड जंजिरा पर्यटन महोत्सव भरवतं. मामाची वाडी पाहिल्यानंतर नगरपालिकेनं काही नवे संकल्प केले आहेत.
नगरपालिकेच्या मार्फत आम्ही पुरुषांच्या बचत गटाला सुद्धा प्राधान्य देत आहोत की पुरुषांनी बचत गट स्थापन केले तर त्यामार्फत हॉटेल, गाईड आणि त्यांना हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंटमध्ये काही त्यांना प्रशिक्षण देता येईल का वगैरे ह्या प्रकारचं आमचं काम चालू आहे. निश्चितच ह्याच्यामध्ये काहीतरी भरीव आम्हाला करता येईल असं आम्ही अपेक्षा करतो.
प्रत्येकाला आपल्याच मामाची वाडी वाटावी अशीच ही वाडी आहे. जंजिरा पद्मदुर्गाची सफर केल्यानंतर आता पर्यटक म्हणतात, चला मामाच्या वाडीकडे.
या मुरुड शहरातील ही मामाची वाडी पर्यटकांना आकर्षित करते. ग्रामीण जीवनमानाचा स्पर्श करणारी ही मामाची वाडी आता पर्यटकांसाठी खास पर्वणी ठरली आहे. दीपक शिंदे, दूरदर्शन बातम्यांसाठी, रायगड.
आजच्या जागतिकीकरणात सातत्यानं होणाऱ्या बदलात सहभागी व्हायचं असेल तर मराठी भाषेसोबतच इंग्रजी भाषा सुद्धा अवगत करावी लागेल असं मत लेखक तसंच विचारवंत अच्युत गोडबोले यांनी काल व्यक्त केलं. पुणे महापालिका आणि मराठी भाषा संवर्धन समितीच्या वतीनं साहित्य पुरस्काराचं वितरण महापौर दत्तात्रय धनकवडे तसंच अच्युत गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. इंग्रजीसोबत मराठीचं ज्ञान असल्यामुळे मातृभाषेशी नाळ तुटणार नाही असंही त्यांनी सांगितलं. योगेश सोमण, शोभा बोंद्रे, शीला कुलकर्णी, हनुमंत चांदगुडे, योगेश काळे या पुरस्कार प्राप्तांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं.
सध्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल करण्यासाठी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करावा लागेल आणि हा बदल समाजातल्या सर्व स्तरापर्यंत पोहोचवणं, त्यांना स्वावलंबी बनवणं अत्यावश्यक असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी केलं. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. महाराष्ट्र ज्ञान मंडळ, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आणि I consent यांनी शून्य सीमांत किंमत शिक्षण तत्वावर आधारित नवीन शिक्षण प्रणालीचं एक प्रतिमान विकसित केलं आहे. हिंगोली इथल्या आदर्श महाविद्यालयात काल जिल्हास्तरीय स्वच्छता मित्र वक्तृत्व करंडक स्पर्धा झाली. स्पर्धेचं उद्घाटन हिंगोली जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपाली कोतवाल यांच्या हस्ते झालं. तरुणाईचे नवे धडे स्वच्छतेकडून समृद्धीकडे, माझ्या स्वप्नातला स्वच्छ सुंदर निर्मल आणि समृद्ध महाराष्ट्र, करू तपासणी पाण्याची, हमी आरोग्यदायी जीवनाची अशा स्वच्छतेविषयी विविध विषयांवर आयोजित या स्पर्धेत कनिष्ठ आणि वरिष्ठ गटात एकूण अठरा स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. कनिष्ठ गटात ज्ञानेश्वर चौतमाल तर वरिष्ठ गटात पूजा सरकाळे हे विजेते ठरले. जगाचं लक्ष प्रगतीनं वेधून घेणाऱ्या आपल्या देशात आजही असलेली ग्रामीण शहरी, गरीब श्रीमंत, सुशिक्षित अशिक्षित दरी कमी करण्यासाठी तसंच भारताला सामर्थ्यशाली बनवण्यासाठी युवकांनी योगदान द्यावं असं मत इन्फोसिसचे संस्थापक एन आर नारायण मूर्ती यांनी व्यक्त केलं. पुण्यातल्या भारती विद्यापीठाच्या सतराव्या पदवीदान समारंभात ते काल प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या समारंभात सत्याहत्तर विद्यार्थ्यांना पीएचडी आणि तीस विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं प्रदान करण्यात आली. तसंच नारायण मूर्ती आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना कुलपती डॉक्टर पतंगराव कदम यांच्या हस्ते डॉक्टर ऑफ सायन्स हा सन्मान देण्यात आला. बुद्धिबळासारख्या खेळाची मदत घेऊन विद्यार्थ्यांना विकास साधण्याचा फारसा प्रयत्न होताना दिसत नाही असं मत जगज्जेता बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंदनं व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र बुद्धिबळ असोसिएशन आणि जैन इरिगेशन सिस्टीम यांच्या वतीनं काल नागपुरात आयोजित करण्यात आलेला चेस इन स्कूल या कार्यशाळेत आनंदनं शिक्षकांना तसंच विद्यार्थ्यांना बुद्धिबळाचं महत्त्व पटवून दिलं. यावेळी एस एस इंटरनॅशनल स्कूलनं आयोजित केलेल्या पाचव्या राष्ट्रीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेचंही उद्घाटन आनंदच्या हस्ते झालं. या स्पर्धेत पंचवीस राज्यातले सातशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले असून ही स्पर्धा सात तारखेपर्यंत चालणार आहे. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडून दिल्या जाणाऱ्या प्रतिष्ठेच्या वार्षिक पुरस्कारांचं काल मुंबईत वितरण झालं. माजी यष्टीरक्षक सय्यद किरमाणी यांना यावेळी कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर भारतीय कसोटी संघाचा कर्णधार विराट कोहली याला दोन हजार पंधरा या वर्षातला सर्वोत्तम क्रिकेटपटू म्हणून पॉली उमरीगर करंडक देऊन सन्मानित करण्यात आलं. महिलांमध्ये मिताली राज सर्वोत्तम क्रिकेटपटू ठरली. रणजी करंडक, इराणी चषक आणि विजय हजारे करंडक या तिन्ही स्पर्धा जिंकणाऱ्या कर्नाटकला सर्वोत्तम क्रिकेट मंडळाचा पुरस्कार मिळाला. तर मोसमात सर्वाधिक नऊशे बारा धावा करणारा कर्नाटकचा रॉबिन उथप्पा माधवराव शिंदे पुरस्काराचा मानकरी ठरला. कर्नाटकाचा आर विनयकुमार आणि मुंबईचा शार्दूल ठाकूर यांना सर्वोत्तम गोलंदाजाचा पुरस्कार मिळाला. या दोघांनीही या हंगामात प्रत्येकी अठ्ठेचाळीस गडी बाद केले. दरम्यान काल रात्री भारतीय संघ ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर रवाना झाला. या दौऱ्यामध्ये चांगल्या अष्टपैलू खेळाडूची गरज असल्याचं मत एकदिवसीय क्रिकेट संघाचा कर्णधार महेंद्रसिंह धोनीनं व्यक्त केलं. दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी मुंबईत झालेल्या वार्ताहर परिषदेत तो बोलत होता. शालेय स्पर्धेत एकाच डावात एक हजाराहून जास्त धावा करण्याचा विश्वविक्रम करणाऱ्या प्रवीण धनावडेचं धोनी यानं कौतुक केलं.
आने वाले सीरीज़ के लिए जस्ट नॉर्मल प्रिपरेशंस. ऑस्ट्रेलिया में हम सबको पता है कि पेस और बाउंस होता है, तो उस उस चीज़ें को उस चीज़ों को दिमाग में रख के आ, मैंने उस तरीके से प्रिपरेशंस किए और ज़रूर काफ़ी काफ़ी एक्साइटेड हूँ इस टूर को, क्योंकि बहुत अच्छा लगता है जब हम ऑस्ट्रेलिया के ख़िलाफ़ खेलते हैं और एक चैलेंजिंग कंडीशंस में खेलते हैं. तो I am मैं यही चाहता हूँ कि एज अ टीम हम वहाँ जाके अच्छा करें और uh, एक जीत के वहाँ से आए.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये गिरणी कामगार तसंच भूमिहीन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यामध्ये ए बी वर्धन यांचं महत्त्वाचं योगदान होतं, अशा शब्दात ज्येष्ठ लेखक आणि समीक्षक डॉक्टर वि स जोग यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. विदर्भ साहित्य संघाच्या वतीनं नागपुरात वर्धन यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. सर्वसामान्यांच्या सुखासाठी ते सतत झटले, लोकांसाठी जगा हीच त्यांची भूमिका होती. अशा व्यक्ती समाजासाठी नेहमीच प्रेरणादायी असतात, अशा भावना प्राध्यापक रणजित मेश्राम यांनी व्यक्त केल्या. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर कोरियाकडून हायड्रोजन बॉम्बची चाचणी, लगतच्या देशात तीव्र भूकंपाचे हादरे, जगभरातून तीव्र निषेध. आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी भारत बहारीन यांच्यातल्या कराराला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पोलीस दलांमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह. स्मार्ट सिटी उपक्रम सर्वसामान्य माणसासाठी असून शहरांच्या शाश्वत विकासासाठी तो अत्यावश्यक, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विरोधकांच्या आक्षेपामुळे शेतकऱ्यांसाठी सौरपंप खरेदी प्रक्रियेला मुख्यमंत्र्यांची स्थगिती. आणि ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ रवाना.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.